शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वरणा, ज्याला काही भागामध्ये घेवडा, पावटा, वाल असे बरेच नाव आहेत, तर या वरण्याचं फवारणीचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वरणा लागवड केल्यानंतर सुरुवातीचे पंधरा दिवस आपल्याला तेवढे काही फवारण्याची आवश्यकता नसते, पण खरं फवारणीचं नियोजन हे पंधरा दिवसापासून रेग्युलरमध्ये चालू करावं लागते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी ही पंधराव्या दिवशी घ्यायचा आहे, तर ती म्हणजे आलिका आणि एम पंचेचाळीस या एक कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी घ्यायचा आहे. तर आलिका आपल्याला पंधरा एम एल प्रतिपंपासाठी आणि त्याच्यासोबत एम पंचेचाळीस बुरशीनाशक हे तीस ग्राम अशा पद्धतीनं घेऊन आपल्याला पहिली फवारणी ही पंधराव्या दिवशी करायची. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी ही विसाव्या दिवशी घ्यायची आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचे आहेत, तर विसाव्या दिवशी आपल्याला बायो आर तीनशे तीन हे प्रतिपंपासाठी पंचवीस एम एल, त्याच्यासोबत आशाटामा प्राईड पांढऱ्या माशासाठी दहा ग्राम आणि त्याच्यासोबत साप बुरशीनाशक प्रतिपंपासाठी तीस ग्राम अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून जबरदस्त फवारणी आहे. तर ही फवारणी आपल्याला विसाव्या दिवशी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपल्याला पंचवीसाव्या दिवशी घ्यायची, तर ती कोणती आहे, तर ती आहे ॲम्प्लुगो हे प्रतिपंपासाठी दहा एम एल, त्याच्यासोबत ॲक्टरा हे प्रतिपंपासाठी दहा ग्राम आणि फॉलिओ गोल्ड बुरशीनाशक हे प्रतिपंपासाठी आपल्याला तीस एम एल घ्यायचे. तर ही सुद्धा जबरदस्त फवारणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ही फवारणी पंचवीसाव्या दिवशी घ्यायचं आहे. चौथी फवारणी आपल्याला तिसाव्या दिवशी घ्यायची आहे, तर ती कोणची घ्यायची आहे, तर इथंसुद्धा आपल्याला बायो आर तीनशे तीन हे प्रतिपंपासाठी पंचवीस एम एल घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला पेगासस हे आपल्याला पंचवीस ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत चिलेटेड मायक्रोन्यूटन हे प्रतिपंपासाठी तीस ग्राम घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही सुद्धा फवारणी जबरदस्त फवारणी आहे.
तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रन ह्याच्यासाठी घ्यायचं आहे की इथून पुढं आपल्याला वरणा हे पिवळा पडू नये ह्याची काळजी घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी आता इथून पुढं रेग्युलरमध्ये टॉपच्या फवारण्या आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच्यापेक्षा टॉपच्या फवारण्या जास्त घेणार आहोत आणि वरणा पिवळा पडू नये त्याचे कारणं काय आहेत तर हे सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ आता ही वरचीवर जास्त होऊ लागला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.